Auto sequence start in five, four, three, two, one.
येणाऱ्या वीस तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं शिवसेना महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय सुहास भैया अनिल भाऊ बाबर यांना या ठिकाणी खानापूर तालुक्याचे युवा नेते, खानापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, सांगोले गावचे आदर्श सरपंच हे या ठिकाणी आज सुहास यांना येणाऱ्या निवडणुकीच्या निमित्ताने पाठिंबा देणार आहेत. या पाठिंबाच्या सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले खानापूर विधानसभा मतदारसंघाचे नेते, आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय तानाजीराव पाटील अध्यक्ष साहेब, या ठिकाणी आवर्जून व्यासपीठावर उपस्थित असलेले युवा नेते, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आदरणीय अमोलदादा, व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्येष्ठ मार्गदर्शक सुरेश काका, माजी नगरसेवक सुमित भैया आणि माजी नगरसेवक आदरणीय महेश दाजी, आणि त्या सर्वांच्या सोबतीला जे सुहासभैय्यांना यथोचित पाठिंबा देणार आहेत ते आमचे सहकारी मित्र आणि मार्गदर्शक आदरणीय सुशांत भाऊ, आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आणि भाऊंच्या वरती प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते बंधू आणि सर्व पत्रकार बंधूंचं मी या निमित्तानं शिवसेना शिंदे गट आणि आदरणीय अनिल भाऊ बाबर समर्थक पार्टी यांच्या वतीनं या निमित्तानं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद. त्यांनी आदरणीय सुशांत भाऊंचा स्वागत सत्कार तानाजीराव पाटील अध्यक्ष साहेब आणि दादा यांच्या हस्ते संपन्न होतो. आदरणीय सुशांत भाऊ आपली भूमिका व्यक्त करते.
आज या ठिकाणी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं राजकीय भूमिका विशद करण्याच्या दृष्टीनं बोलवलेल्या पत्रकार परिषदेला उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक आणि खानापूर मतदारसंघाचे नेते सन्माननीय तानाजीराव पाटील साहेब अध्यक्ष, उपस्थित मतदारसंघाचे युवा नेते सन्माननीय जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल दादा, व्यासपीठावर उपस्थित असणारे आमचे सहकारी मित्र विट्याचे माजी नगरसेवक सन्माननीय महेशदाजी, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे सहकारी मित्र माजी नगरसेवक सन्माननीय सुमित भैया, ज्येष्ठ नेते व्यासपीठावर उपस्थित असणारे सुरेश काका पाटील, त्याचबरोबर माजी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय फिरोज भैया, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे वासुंबेचे आत्ताच उपस्थित झालेले सरपंच सन्माननीय यशवंत दादा, उपस्थित आमच्या सांगोली गावचे सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, माझे सर्व तरुण सहकारी, या मतदारसंघातून या ठिकाणी उपस्थित झालेले विविध सर्व पदाधिकारी, माझ्यावर प्रेम करणारे सर्व उपस्थित मंडळी आणि उपस्थित सर्व पत्रकार मित्र आणि तरुण माझे सर्व सहकारी, या पत्रकार परिषदेमध्ये मी आज माझी भूमिका विशद करण्यासाठी जी पत्रकार परिषद बोलवलेली त्या निमित्ताने मी सर्वांच्या या ठिकाणी सुरुवातीला स्वागत करतो. निवडणूक चालू होऊन आता प्रचार सुरू होऊन बरेच दिवस झाले. गेले अनेक दिवस माझी भूमिका काय, काय भूमिका मांडणार त्या गोष्टीची निश्चित मतदारसंघामध्ये चर्चा चालू होती आणि मी माझी भूमिका अशी व्यक्त केलेली होती की मला जी भूमिका घ्यायची आहे ती माझे सर्व ग्रामस्थ असतील, मतदारसंघातील माझे सर्व सहकारी असतील, माझे मित्र असतील, त्या सर्वांशी चर्चा करून योग्य ती भूमिका मी योग्य वेळेला जाहीर करणार. आज ती जाहीर करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की मी दोन हजार दोन पासून साधारण सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये त्यावेळेला सांगोले गावचा तरुण सरपंच झालो, त्यावेळेला या क्षेत्रामध्ये मी आलो. त्याच्यानंतर थोडंसं गाव पातळीवर काम करताना सांगोले गावाचे आदर्श ग्राम म्हणून वाटचाल करत असताना मी सुरुवातीला स्वर्गीय आमदार अनिल भाऊंच्या बरोबर मला काम करण्याची संधी मिळाली. मी दोन हजार तीन ला युवक राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून पहिल्यांदा पक्षीय पदावरती काम केलं. त्यावेळेला आदरणीय अध्यक्ष आटपाडी तालुक्याचे युवक अध्यक्ष होते आणि आम्ही सोबत काम केलं. तो प्रवास आदरणीय भाऊंच्या स्वर्गीय भाऊंच्या बरोबर माझा सोळा वर्षाचा तो राजकीय प्रवास राहिला आणि त्याच्यामध्ये मग मी त्यांच्या बरोबरीनं अध्यक्ष मी अमोलदादा असतील, आम्ही सर्वांनी मिळून त्या ठिकाणी आणि एकदम निकटवर्ती म्हणून मला काम करण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली. युवक राष्ट्रवादीचा अध्यक्ष असेल, गाव पातळीवर काम करत असताना दहा ते चौदा चार वर्षे कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती म्हणून असेल, अशा पदावरती काम करताना भाऊंच्या एकदम जवळनं काम केलं, बघितलं. नंतरच्या काळामध्ये साधारण सतरा अठरा साली काही कारणास्तव थोडस कमी जास्त झालं आणि राजकीय मार्ग आमचे थोडेसे वेगवेगळे झाले आणि मी राजकारणात थोडस बाजूला झालो त्यांच्या प्रवासापासून आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मी काम करणं मी करत राहिलो. हे जरी झालं असलं तरी भाऊंच्या बरोबर काम केलं, भाऊंच्या कामाचा असणारा आवाका, भाऊंच्या असणारी मतदारसंघाच्या बाबतीतली असणारी भूमिका, पाण्याविषयीची असणारी भूमिका ही मी जवळनं बघितली. आणि तदनंतरच्या काळामध्ये राजकीय मतभेद झाले असले तरी मनभेद आमचे कधी झाले नव्हते. मी लांब नका होईना पण भाऊंचं काम बघत होतो. मी वेगळ्या वाटेवर काम करण्याची मला वेळ आली, मी करतही राहिलो.
परंतु हे सगळं करत असताना स्वर्गीय भाऊंची राजकीय कारकीर्द एका वेगळ्या उंचीवर गेली. गेल्या काही दिवसापूर्वी आपण बघितलं, या मतदारसंघामध्ये आमदार म्हणून काम करत असताना, या मतदारसंघातले प्रश्न मांडत असताना काय राज्यामध्ये राजकीय स्थित्यंतर झाली आणि हे राजकीय स्थित्यंतर होत असताना एक काय सरकारची रचना असेल काय असेल मला त्या गोष्टीमध्ये काय पडायचं नाही, परंतु एका वेगळ्या उंचीवर भाऊंचं नेतृत्व गेलं आणि उभ्या महाराष्ट्रानं बघितलं, आम्ही बघत होतो की आत्ताचे असणारे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेबांचे एक निकटवर्तीय म्हणून सुद्धा भाऊनी काम त्या ठिकाणी केलं. आणि हे सगळं काम करत असताना राजकारणात वेगळ्या वेगळ्या उंचीवर जात असताना दुर्दैवानं सात जानेवारीचा भाऊंचा आपण सर्वांनी वाढदिवस केला आणि एकतीस जानेवारीला भाऊ आपल्यापासून हा सगळा कार्यकर्त्यांचा मतदारसंघाला सोडून भाऊ निघून गेले. घटना तशी दुःखदायक झाली, आम्हाला सुद्धा खूप त्याच्या वेदना झाल्या. आणि त्याच्यानंतर पोटनिवडणूक झाली नाही, काय राज्यामध्ये धोरण निवडणूक आयोगाचं असेल त्या पद्धतीनं. आणि मग आता निवडणूक राज्याची जाहीर झाली, त्याच्यामध्ये ही निवडणूक झाली, चालू झाली. आणि भाऊंच्या नंतर त्या ठिकाणी आता नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी भाऊंचे सुपुत्र सन्माननीय सुहास भैयांना या ठिकाणी उमेदवारी दिली. माझ्यासारखा कार्यकर्ता ही पोटनिवडणूक जरी झाली नसली तर भाऊंचं निधन झाल्यानंतरची जी निवडणूक आहे मला वाटते ती पोटनिवडणूकच अशी म्हणावी लागेल. खरं तर आपल्या राजकीय संस्कृतीप्रमाणे सर्वांनीच खरं त्या गोष्टीकडे त्या दृष्टीनेच बघावं आणि आम्ही सुद्धा त्याच भावनेतनं त्या निवडणुकीकडे बघतोय. त्यामुळे थोडंसं मी माझे सर्व ग्रामस्थ असतील, माझा मित्र परिवार असेल, मतदारसंघातला माझा मित्र परिवार असेल, त्यांच्याबरोबर चर्चा केल्या. आपल्या सर्वांना माहिती आहे की काय गोष्टी आम्ही पाळत आलोय की एका पक्षामध्ये काम करत असताना त्या पक्षाचा मतदारसंघाचा अध्यक्ष असताना आमचं सुद्धा नाव थोडंसं चर्चेमध्ये होतं का, निश्चितपणानं होतं. पण कुठल्या वेळेला काय करावं, परिस्थिती काय आहे त्याची जाण असणारा किंवा ते संस्कार झालेला मी एक छोटासा राजकीय कार्यकर्ता आहे, मी काय स्वतःला मोठा राजकीय नेता मानत नाही. त्यामुळे मला काही गोष्टी योग्य वाटल्या नाहीत, आम्ही त्या प्रवासात गेलो नाही. आणि मग आज भूमिका घेत असताना माझ्यासारख्याच असं मत तयार झालं, आज इथं पाठिंबा देत असताना भाऊंच्या नंतरची निवडणूक आहे, भाऊंचे सुपुत्र त्या ठिकाणी उभा राहिलेले आहेत, भाऊ गेल्यानंतर हे कुटुंब दुःखात आहे. आज आजची वेळ नाही की मागं काय झालं, कोणाबरोबर आपण होतो, आपल्याला काय मिळालं का नाही मिळालं, कुठे न्याय मिळाला का, आज ही वेळ नाही. आणि ही वेळ नसल्यामुळं निश्चितपणानं आज सोळा वर्षाचा प्रवास त्यांच्याबरोबर मी केला, काहीतरी त्यांचं आणि आमचं नातं त्या ठिकाणी होतं, निश्चितपणानं होतं, आहे, राहिलेलं होतं. काही गोष्टी कदाचित भाऊ असताना सुद्धा घडल्या असत्या, परंतु दुर्दैव भाऊ नाहीत. त्यांच्या नंतर आज आम्हाला सगळ्यांना वाटतं की आपली थोडीशी जबाबदारी आहे की आपण काय राजकीय संस्कृती पाळली पाहिजे आणि त्या दुःखात असणाऱ्या कुटुंबाबरोबर आपण सर्वांनी राहिलं पाहिजे. आणि मग या सगळ्यांच्या बरोबर चर्चा करून अध्यक्ष सन्माननीय तानाजीराव पाटील साहेबांच्या बरोबर सुद्धा चर्चा केली. आमच्या दोघांचा प्रवास भाऊंच्या बरोबर अत्यंत निकटवर्ती म्हणून राहिला. आणि मग सगळ्यांशी चर्चा करून मी आज या ठिकाणी अशी भूमिका घेत आहे की काहीही आता न बघता, कसलाही विचार न करता भाऊंच्या नंतरची निवडणूक आहे, त्यांचे सुपुत्र सन्मान्य सुहास भैया हे शिवसेनेच्या वतीनं धनुष्यबाण चिन्ह घेऊन आपल्या समोर आलेले आहेत. आपण सर्वांनी ताकदीनं त्यांच्या बरोबर राहिलं पाहिजे. गट तट राजकीय कुठल्या गोष्टीचा विचार न करता त्यांच्या बरोबर राहिलं पाहिजे. आणि मी आज या ठिकाणी भूमिका जाहीर करतोय की मी पूर्ण ताकदीनं सन्मान्य सुहास भैयांच्या बरोबर बरोबर राहून, ताकदीनं उभा राहून स्वर्गीय अनिल भाऊंना श्रद्धांजली वाहण्याची एक संधी असं समजून हीच भावना श्रद्धांजली आहे असं माझं मत आहे. मी श्रद्धांजली त्या पद्धतीनं वाहतोय आणि माझी मी भूमिका जाहीर करतोय. धन्यवाद.